अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांनी वेगवेगळ्या देशांवरती लावलेले टॅरिफ हा विषय काही आत्ताचा नाही, जुना आहे. पण आता त्याची जास्त चर्चा होते, कारण टॅरिफचं हे ट्रम्प कार्ड आता भारताच्या विरोधामध्ये खेळण्यात आलंय. 30 जुलैला डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 25% टॅरिफ लावण्याची घोषणा केली. यामागचं कारण म्हणजे भारताचं रशियाकडून तेल आणि शस्त्र घेणं. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला थेट धमकी दिली, भारत रशियाकडून तेल आयात करतो, त्यामुळं आम्ही भारतावरती टॅरिफ लावत आहोत, असं ट्रम्प म्हणाले. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांना अनेकदा आपला मित्र म्हटलंय. मग नमस्ते ट्रम्प म्हणत मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांचं भारतामध्ये स्वागत केलं. तर हाऊडी मोदी कार्यक्रमामध्ये मोदींनी थेट अमेरिकेत अबकी बार ट्रम्प सरकारचा नारा दिला होता. पण आता त्या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती टॅरिफ लावल्यानं अनेकांना धक्का बसला. ट्रम्प यांच्या या धमकीनंतर भारतीय तेल कंपन्या रशियाकडून तेल घेणं थांबवतील असं बोललं गेलं, पण प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही. भारत आपल्या भूमिकेवरती ठाम असून येणाऱ्या काळामध्ये रशियाकडून तेलाची खरेदी करणं चालू ठेवणार असल्याचं सांगितलं जातंय. याचाच अर्थ ट्रम्प यांच्या धमक्यांचा भारतावरती परिणाम झालेला नाही. आता प्रश्न हा आहे की अमेरिकेनं भारतावरती 25% टॅरिफ लावला असतानाही भारत रशियाकडून तेल का घेतोय? ट्रम्प यांनी थेट इशारा देऊन सुद्धा भारत रशियाकडून तेलाची आयात का थांबवत नाहीये? यामागची नक्की कारणं काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती टॅरिफ लावण्याची घोषणा केल्यावरती शुक्रवारी 1 ऑगस्टला बातमी आली की भारत रशियाकडून तेल खरेदी करणं थांबवणार आहे. यावरती ट्रम्प यांची सुद्धा प्रतिक्रिया आली. भारत आता रशियाकडून तेल खरेदी करणार नाही असं मला समजतंय. मी जे ऐकलं आहे ते बरोबर आहे की नाही हे मला माहीत नाही, पण हे जर खरं असेल तर हे चांगलं पाऊल आहे, असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. ट्रम्प यांच्या या वक्तव्यानंतर पुढच्याच दिवशी भारतातल्या अधिकृत सूत्रांकडून या दाव्याचं खंडन करण्यात आलं. भारतीय तेल कंपन्यांनी रशियाकडून केली जात असलेली आयात थांबवलेली नाही असं सूत्रांनी स्पष्ट केलंय. सुरुवातीला रॉयटर्सनं बातमी दिली होती की भारताच्या सरकारी तेल कंपन्यांनी टॅरिफच्या धमक्यांमुळे रशियाकडून तेल खरेदी थांबवली आहे. पण शनिवारी न्यूयॉर्क टाइम्सनं दोन वरिष्ठ भारतीय अधिकाऱ्यांचा हवाला देत भारत सरकारच्या रशियाकडून तेल आयात करण्याच्या धोरणामध्ये कोणताही बदल झालेला नाही, म्हणजेच भारताची रशियाकडून होणारी तेलाची आयात ही चालूच राहणार आहे असं न्यूयॉर्क टाइम्सनं सांगितलं. आता भारताच्या या भूमिकेमागची नेमकी कारणं काय आहे ते बघूया. त्यापूर्वी भारत आणि रशिया यांच्यातला तेल व्यापार किती आहे त्यावरती नजर टाकू. मे 2025च्या आकडेवारीनुसार भारत आपल्या एकूण आयातीपैकी तब्बल 40% तेल रशियाकडून आयात करतो. त्यानंतर इराककडून 24.7%, सौदी अरेबियाकडून 12.6%, UAEकडून 10% आणि अमेरिकेकडून 5.8% तेल भारत आयात करतो. तर 6.8% तेलाची आयात अन्य देशांकडून केली जाते. तसं बघितलं तर 2023 पर्यंत भारत आणि रशियातला हा व्यापार खूप कमी होता, पण गेल्या 2 वर्षांमध्ये यामध्ये मोठी वाढ झाली आहे. यामागचं कारण म्हणजे रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध.
रशियानं फेब्रुवारी 2022ला युक्रेनवरती हल्ला केला. त्यानंतर अमेरिका आणि युरोपियन देशांनी रशियावरती अनेक निर्बंध लावले. तेव्हापासून भारतानं रशियाकडून तेल खरेदी करायला सुरुवात केली. सध्या चीन हा रशियाकडून सर्वाधिक तेल घेणारा देश आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती भारत आहे. भारताची नेमकी हीच भूमिका ट्रम्प यांना खटकते. भारत रशियाकडून तेल आयात करत असल्यामुळं रशियाच्या अर्थव्यवस्थेला फायदा होतोय. म्हणजेच एक प्रकारे भारत युक्रेन विरुद्धच्या युद्धामध्ये रशियाची मदत करतोय असं अमेरिकेचं म्हणणं आहे. यामुळेच भारत जोपर्यंत रशियाकडून तेल घेणं थांबवणार नाही तोपर्यंत भारतावरती टॅरिफ लावला जाईल असं एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग ट्रम्प यांनी करायला सुरुवात केली आहे. पण तरीही ट्रम्प यांच्या ब्लॅकमेलिंग किंवा धमक्यांना न जुमानता भारत रशियाकडून होणारी तेलाची आयात थांबवणार नसल्याचं आता म्हटलं जात आहे. असं का? तर यामागचं पहिलं कारण म्हणजे स्वस्त आयात. रशियाकडून भारत जे तेल घेतो त्याची किंमत बाकी देशांकडून मिळणाऱ्या तेलापेक्षा $3 ते $4 प्रति बॅरलनं कमी आहे. ब्रेंट क्रूड ऑइलची किंमत प्रति बॅरल $69च्या आसपास आहे, तर अमेरिकेच्या WTI तेलाची किंमत $68 प्रति बॅरल आहे. दुबई क्रूड ऑइलची किंमतही प्रति बॅरल $69च्या आसपास आहे. पण भारत रशियाकडून जे तेल घेतो त्याची किंमत $65 प्रति बॅरल एवढीच आहे. म्हणजेच रशियाकडून तेल घेण्यात भारताला सरळ सरळ आर्थिक फायदा होताना दिसतो. या सगळ्याबाबत भारताची भूमिका ही आहे की जर आपल्याला एखाद्या देशाकडून स्वस्त दरामध्ये तेल मिळत असेल तर ते आपण का घेऊ नये. आयातीचा हा सगळा व्यवहार डॉलरच्या माध्यमातून होत असल्यामुळं जर स्वस्त दरामध्ये तेल मिळत असेल तर भारताच्या परकीय चलन साठ्यावरचा ताणही कमी व्हायला मदत होते. त्यामुळं अमेरिकेच्या दबावाखाली येऊन आपलं नुकसान करून घेणं हे भारताला परवडणारं नाही. रशियाकडून स्वस्त दरामध्ये तेल खरेदी केल्यानं भारत सरकारला देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीसुद्धा आटोक्यात ठेवता येणार आहेत. त्यामुळेच अमेरिकेचा विरोध असतानाही भारत रशियाकडून तेल घेण्याच्या भूमिकेवरती ठाम असल्याचं सांगितलं जात आहे. आता अमेरिकेच्या धमकीनंतरही भारत रशियाकडून तेल घेणं थांबवत नाही. यामागचं दुसरं कारण म्हणजे तेल व्यापाराचे पर्याय. तेलाच्या व्यापाराबाबत प्रत्येक देशाची ही भूमिका असते की तो तेलासाठी कोणत्याही एका देशावरती पूर्णपणे अवलंबून राहू नये. यासाठीच भारत सुद्धा वेगवेगळ्या देशांकडून तेल खरेदी करण्याला प्राधान्य देतो. तेलाच्या व्यापारामध्ये सध्या रशिया हा भारताचा सर्वात मोठा भागीदार आहे, पण सोबतच भारत इराक, सौदी अरेबिया आणि UAE सारख्या देशांकडूनही तेल घेतो. आता या देशांवरती नजर टाकली तर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे रशिया वगळता इतर सर्व देश हे मिडल ईस्टमधले आहेत. हा प्रदेश कायमच अशांत असतो. मिडल ईस्टमध्ये सध्या इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. काही दिवसांपूर्वी इराण आणि इस्रायलमध्येही युद्ध भडकलं होतं. तेव्हा मिडल ईस्टमधल्या तेल व्यापारासाठी महत्त्वाच्या असलेल्या हॉर्मुझच्या सामुद्रधुनीवरती इराण कंट्रोल करू शकतो. यामुळं जगभरात तेलाचं संकट निर्माण होईल अशा बातम्या यायला लागल्या होत्या.
पण त्यावेळीच भारताचे पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी इराण इस्रायलच्या संघर्षामुळे भारतामध्ये तेलाचं संकट येणार नाही, भारताकडं तेलाच्या आयातीचे वेगवेगळे पर्याय असल्याचं सांगितलं होतं. या पर्यायांमधला सगळ्यात मोठा पर्याय रशियाचा होता. मिडल ईस्टमध्ये अमेरिकेचे सुद्धा हितसंबंध गुंतलेले असल्यामुळं अमेरिका भारतावरती रशियाकडून तेल न घेण्यासाठी दबाव टाकतोय. पण यामुळं रशिया जो भारताचा पूर्वीपासूनचा मित्र आहे त्याच्यासोबत भारताचे संबंध बिघडू शकतात. या सगळ्यामुळं भारत रशियाकडून तेल घेणं चालू ठेवत असल्याचं म्हटलं जातंय. आता इथं असंही म्हटलं जातंय की रशिया किंवा मिडल ईस्टच का, अमेरिकेकडे पण तेलाचे साठे आहेत, मग भारत थेट अमेरिकेकडून तेल का आयात करत नाहीत? यामागचं कारण म्हणजे लॉजिस्टिक कॉस्ट. अमेरिका हा भारतापासून बराच लांब असलेला देश, तुलनेनं रशिया आणि मध्य पूर्वेतले देश भारताच्या जवळ आहेत. त्यामुळं अमेरिकेपेक्षा या देशांकडून तेलाची आयात करणं हे भारताला स्वस्त पडतं. तसंच डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून अमेरिकेच्या परकीय व्यापाराच्या पॉलिसी सातत्यानं बदलत आहेत. ट्रम्प रोज वेगवेगळ्या पॉलिसी आणतायत. यामुळं अमेरिका सध्या व्यापारासाठी विश्वासार्ह देश मानला जात नाही. पण दुसरीकडं रशियासोबत भारताचा पूर्वीपासून चांगला व्यापार आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये रशिया भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे. यामुळं आर्थिक हितसंबंध लक्षात घेता रशियाकडूनचं तेल घेणं भारतासाठी जास्त फायद्याचं ठरणार आहे. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाला युक्रेन विरुद्धचं युद्ध थांबवण्यासाठी 8 ऑगस्टची अंतिम मुदत दिली आहे. तोपर्यंत जर रशियानं युद्ध थांबवलं नाही तर रशियाकडून तेल आयात करणाऱ्या देशांवरती जास्तीचा टॅरिफ लावला जाईल, अशी घोषणा ट्रम्प यांनी केली आहे. आता त्यांच्या या धमकीचा भारत आणि रशियावरती काय परिणाम होतो? भारत खरंच रशियाकडून तेल घेणं थांबवतो का? तसं झालं तर त्याचा भारतावरती काय परिणाम होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आगामी काळातच मिळू शकणार आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.